सायकल आता टप्पा झाला आहे, तर आता इकॉनॉमिक स्लोडाऊनला काउंटर करायला गव्हर्नमेंट हे सगळे फॅक्टर्स आणतीये.
बरोबर आहे.
तर ऑब्व्हियसली हा पण खूप चांगला पाऊल आहे की इन्शुरन्स सेक्टरमध्ये 74 to 100% आहे. जर आपण बघितलं तर इंडियामध्ये इन्शुरन्स पेनिट्रेशन हे खूप कमी आहे, म्हणजे साधारण 3 ते 5% आहे आणि ते लेवल्स कुठे वाढताना असं मिनिंगफुल दिसत नाही आहेत.
हो. बरोबर आहे.
तर आपलं जे आहे की 2047मध्ये इन्शुरन्स फॉर ऑल ही गव्हर्नमेंटची जी टॅगलाईन आहे, ती जर कंप्लीट करायची असेल तर ऑब्व्हियसली जर जास्ती कंपनीज आल्या तर जास्ती पेनिट्रेशन होईल आणि सगळ्यांना कॉम्पिटेटिव्ह प्राइसेसमध्ये इन्शुरन्स सुविधा पण मिळेल.
बरोबर आहे. निशिता मॅडम, हेल्थकेअरमध्ये जो खर्च व्हायला पाहिजे होता, तर मागच्या दोन्ही याच्यात आलं होतं की थोडा खर्च ते कमी झालेला दिसतोय आपल्याला. आज बराच उल्लेख आहे की यांच्या सरकारचं एक primary health care to all, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक त्यांचं एक ब्रीदवाक्य होतं की प्रत्येक पोस्टल पिनकोड ॲड्रेसमध्ये आमच्या हेल्थकेअर पण हे पोचली पाहिजे. त्या दृष्टीने या बजेटमध्ये आज काय दिसलं आपल्याला?
निश्चितपणे त्या दृष्टीने आज हेल्थकेअर पोचवण्याकडे वाटचाल आहे. पण तरी it's miles to go before I sleep.
हो,
कारण काय आहे, बऱ्याचशा आपल्यासारख्या देशात हेल्थकेअरवर किमान 3% तरी, 3 ते 5% खर्च होतो.
खर्च झाला पाहिजे.
न्यूट्रिशन देखील आजच्या बजेटमध्ये उल्लेख आहे आणि न्यूट्रिशन फार महत्त्वाचं आहे की to improve the quality of labour, improve the quality of population.
हो, त्याचाच भाग आहे, भरपूर उल्लेख आहे. बरोबर आहे.
तर त्या दृष्टीने थोडा प्रयत्न दिसतोय, पण खूप आणि बाकी आहे. म्हणजे का उल्लेख असा करावासा वाटतो की आपल्याबरोबरच जे देश स्वतंत्र झाले साधारण 47 to 50 ह्याच्यात, त्या लोकांनी चिक्कार एज्युकेशन आणि हेल्थवर खर्च केला आणि त्यामुळे काय झालं, त्यांच्या पिढ्याच्या पिढ्या सुधारल्या आणि by 80s South East Asian countries ह्या सगळ्या खूप डेव्हलप झाल्या आणि ह्या दृष्टीने हा प्रयत्न निश्चितच फळदायी ठरावा.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे. अतुल, तुला एक प्रश्न विचारतो, नंतर सनत तू पण त्याच्यावर आम्हाला मार्गदर्शन करू शकशील. कुठेतरी हा जो बजेट आजचा सादर झालेला आहे त्यात एक वाटतं की बाबा अमृतकाळ आम्ही म्हणतोय, विकसित भारत 2047 आपण म्हणतोय, तरीसुद्धा या ग्रोथ रेटवर आम्ही समाधानी नाही आहोत. हा एक ज्याला एक अंडरलाईन आपण म्हणतो प्रत्येक अर्थसंकल्पाची, की आम्हाला माहिती आहे अजून बरेच आम्हाला प्रयत्न करायचे आहेत आणि हे जे GDP ग्रोथचं प्रेडिक्शन असेल, प्रोजेक्शन असेल, त्यात आम्ही कुठेतरी समाधानी नाही आहोत. आणि त्यासाठी त्यांनी बरेच सेक्टर हे केलेले आहेत की म्हणजे त्यात इन्फ्रास्ट्रक्चर हा मुख्य हे आला.
बरोबर.
अजून आपल्याला चायनाची जी ग्रोथ स्टोरी बघितली तर मिनिमम 10% चायना ग्रोथ करत होता आणि त्यात इन्फ्राचा भागच जास्त होता. आता इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जर ग्रोथ आपल्याला हवी असेल तर आणखीन कुठल्या गोष्टी असणं आवश्यक होतं असं तुला वाटतं?
नाही सर, तर त्या हिशोबामध्ये एक एअरपोर्टमध्ये जे डेव्हलपमेंट एका स्टेटमध्ये केली गेली तर ती सर्वांगीण अजून झाली असती तर ती अजून एक चालना मिळाली असती. तसंच रोड सेक्टरमध्ये आता अजून नवीन इन्व्हेस्टमेंटसाठी चालनेसाठी त्यांनी काही ॲडिशनल प्रोव्हिजन्स केल्या असतात, तर तो एक ॲडिशनल बेनिफिट झाला असता.
हो. सनत, तुला काय वाटतं? आणि ह्यात आणखीन एक व्यापक प्रश्न मॅडम, तुम्ही त्याच्यात येऊ शकता. मुळातच बजेट जेव्हा सादर होतं भारतासारख्या एवढ्या मोठ्या अर्थव्यवस्थेचं, त्यात तीन गोष्टी असं असतं की एक कंपल्शन असतं सरकारवर की बाबा नाही आवडलं तरी आम्हाला ते केलंच पाहिजे, ते व्यापक जनहितासाठी आम्हाला करायला. मग त्या कंपल्शनमध्ये इनोव्हेशन देण्याचा प्रयत्न करतात की बाबा ठीक आहे, आम्हाला हे कंपल्शन होतं तरी आम्ही इनोव्हेशनही करतो. आणि त्याच्यानंतर एक आर्थिक शिस्त, डिसिप्लिन, ह्या तीन गोष्टीमुळे हे बजेट सादर होतं. आजच्या बजेटमध्ये तुला काय काय गोष्टी आढळल्या प्रामुख्याने?
सो पहिले जो तुम्ही आधीचा प्रश्न विचारला चायना बाबतीत, तर चायनाची इकॉनॉमी साधारण 20 ट्रिलियन आहे, आपण 3 ट्रिलियनवर बसलो आहे.
हो,
सो 6x ते आहेत आपल्या पुढे.
आहेत आपल्यापेक्षा
दुसरी गोष्ट जर बघितलं आपण की आपण म्हणतो की स्वावलंबी व्हायला पाहिजे, आपण सशक्त व्हायला पाहिजे, आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, तर त्याच्यात थोडी एक गॅप दिसून येते.
आत्मनिर्भर. हो सर.
म्हणजे तुम्ही जर चायनाचे फिगर्स बघितले तर ते माइंड बॉगलिंग आहेत. म्हणजे चायनाचे जे मॅन्युफॅक्चरिंग आउटपुट आहे तो जागतिक लेवलवर 31% ते 35% आहे आणि त्याची जी मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी आहे ती पुढच्या म्हणजे चायना सेकंड स्थानावर आहे, तिकडनं जे मागचे 10 देश आहेत त्यांची एकत्र केली तरी त्याच्याहून जास्ती चायनाची मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी आहे.
हो हो
सो यात गव्हर्नमेंटनी PLI स्कीम्सचा खूप चांगला वापर केला आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आपण मोबाईल फोन 5 वर्षाआधी बनवायचोच नाही, आता कुठे 40 बिलियन 50 बिलियन डॉलरपर्यंत त्याचं एक्सपोर्ट गेलं आहे.
हो, बरोबर. हो हो, एक्सपोर्ट होतोय, बरोबर.
तर अशा PLI schemes देऊन जर आकर्षण जर आपल्याला अट्रॅक्ट करता आलं फॉरेन कॅपिटल आणि FDI, तर नक्कीच त्याच्यात चांगली वाटचाल होईल. दुसरं म्हणजे की कालच्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये पण दिलं आहे की चायनाकडे 3 ते 4 खूप महत्त्वाचे सोल सप्लायरसारखा तो आहे. रेअर अर्थ मेटल्स म्हणजे जिथे आपण EVच्या बॅटरी बनवतो ते एक आहे, दुसरं इलेक्ट्रॉनिक्स आहे, तिसरं केमिकल्स आहे आणि चौथं फार्माचे API म्हणजे ज्यातनं औषध निर्मिती होते ते सगळं.
हो.